बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. साक्री विधानसभा मतदारसंघात पुन्हा आमदार सौ मंजुळाताई गावीत निवडून आल्याने साक्री येथील सुमंगल लॉन्स येथे कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. सदरचा कृतज्ञता सोहळा हा डॉक्टर तुळशीराम गावीत, जिल्हाध्यक्ष शिवसेना शिंदे गट यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. महायुतीचे साक्री तालुक्यातील व जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सौ मंजुळाताई गावीत यांनी महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले आणि साक्री विधानसभा क्षेत्रात रखडलेल्या प्रकल्प असो किंवा विकास कामे यांना येत्या पाच वर्षात पूर्ण करणार असे आश्वासन सौ मंजुळाताई गावीत यांनी कृतज्ञता सोहळा वेळेस सांगितले. या संदर्भात धुळे जिल्हा सहसंपर्क प्रमुख विशाल यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक सुभाष जगताप.
चंद्रभैया आहे भैया, आपल्याला एक उपमा दिलेली होती, पोऱ्यावाली पोऱ्यावाली सेना शेबॉय. तर या पोऱ्यावाली सेनाने काय करून दाखवलं? जेव्हा भगवान श्रीरामाच्या माग ज्यावेळेस हनुमानाची सेना लागते त्यावेळेस लंकेवर सवारी होऊ शकते. हे जिवंत उदाहरण आपण आज सुद्धा अनुभवलं या सगळ्या मुलांनी आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने.
व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. खरं तर साखर कारखाना आहेच.
दूर करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. ते कलेक्टर महोदयांकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडनं ते पत्र मंत्रालयापर्यंत घेऊन गेलेलो आहोत. फक्त मंत्रालयाकडनं ते आदेशाची एक प्रत घेऊन यायचे, ती बँकेला द्यायची, एम एस सी बँकेला, आणि इथे जिल्हाधिकाऱ्यांकडनं तो जागेचा आदेश आहे, सरकारी जागा आहे. ज्या पद्धतीने पांझराकाम सहकारी साखर कारखान्याला कायमस्वरूपी भाडे तत्वाने नव्याण्णव वर्षाच्या कराराने ती जागा दिलेली आहे आणि त्या जागेवर हा कारखाना उभा आहे. आणि तीच ऑर्डर पुनश्च करून घ्यायची की जो कोणी घेईल त्याला त्याच ठिकाणी कारखाना सुरू करायचा आहे आणि त्याच ठिकाणी सुरू केल्यानंतर ती जागा त्या त्यांना पुन्हा त्याच रीतीने त्याच पद्धतीने पुढे द्यायची. आणि म्हणून हा प्रयत्न आहे. जे काही आतापर्यंत चाळीस बेचाळीस वेळेला त्या ठिकाणी नोटिफिकेशन केल्या, टेंडर काढलं, पण इथलं वरच्या वरच्या लेवलला, बँकेच्या लेवलला हे असं येणाऱ्याला असं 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 फिडिंग केलं जायचं, असं त्यांना सांगितलं जायचं, हे भाऊ साक्री तालुका फार वेगळा आहे, तिथले कामगार फार वेगळे आहे, तिथले बाकीचे लोक फार वेगळे आहे, तुम्ही चाळीस पन्नास कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट करा, ते तुमचे डुबून जातील. हे कोण सांगायचे? बँकेतले महाभाग त्या लोकांना सांगायचे, फोन करून सांगायचे, म्हणून हे लोक येणारे धजत नव्हते. पण आपल्या कृपेने, आपल्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने हे आम्ही सगळं खोडून काढलं आणि सांगितलं, आमचा तालुका तसा नाही, आमचा तालुका हा फार सौजन्यशील आहे, हा विकासाची अपेक्षा ठेवू नये. हे शिंदे साहेबांना सांगितलं, देवेंद्र भाऊंना सांगितलं आणि अजितदादांनी सांगितलं आणि त्याच पद्धतीने बँकेला ठणकावून सांगितलं, जर तुमच्या लोकांनी पुन्हा अशा पद्धतीने येणाऱ्याला जर असं सांगितलं, दिशाभूल करायचा प्रयत्न केला आणि याच्या पाठीमागे कोण आहे तुम्हाला माहित आहे, तुम्ही समजून घ्या, आपल्या तालुक्यातले काही महाभाग आहे, हा कारखाना सुरू नाही झाला पाहिजे म्हणून बँकेला पुढे करून त्या पद्धतीने त्या येणाऱ्यांना टोकायचे आणि ते थांबून जायचे. आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांचा फायदा होईल, कामगारांचा फायदा होईल, दळणवळण वाढेल, व्यापाऱ्यांमध्ये ही सगळी सुबत्ता येईल आणि त्या दृष्टीने आपल्या तालुक्याला हे पुनश्च वैभव येण्यासाठी शंभर टक्के हे सन्माननीय व्यासपीठ सगळे त्या दृष्टीने कटिबद्ध आहे आणि आपल्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, फक्त आता शेवटच्या घटकेला आणून ठेवलेला आहे. तेवढी ऑर्डर झाली झाली की निश्चितपणे एवढ्या दोन चार पाच महिन्यात कारखान्याला सुरुवात होणार, त्या ठिकाणी रिनोव्हेशनला सुरुवात होणार.
पक्षाचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते, असं या सर्वांनी म्हणजे जे आमच्यावर प्रेम करणारे सर्व माझी जनता आणि या निवडणुकीसाठी खरं तर ज्यांनी ज्यांनी मनापासून काम केलंय, अतिशय परिश्रम खूप घेतले आणि सहकार्य केलं, हातातली कामं होती ती सुद्धा आपण महिना दीड महिन्यापासून सर्वांनी बाजूला ठेवून अगदी मनापासून आपण स्वतःला झोकून घेतलेलं होतं. आणि ही आमदारकीची निवडणूक ही काही गावित परिवाराची नसून आपली सर्वांची आहे असं समजून अगदी सर्वांनी खूप मनापासून काम केलं आणि सर्वांनीच मनापासून काम केल्यामुळे आपल्या पाठीशी परमेश्वर होता आणि त्यासाठी आपल्याला हे यश मिळवण्यासाठी पुन्हा आपल्याला सर्वांनीच मतदारसंघाची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली. त्याबद्दल आम्ही आमच्या गावित परिवाराच्या वतीने आणि आपल्या तालुक्याची एक जबाबदारी व्यक्ती आणि पालक म्हणून मी आपलं सर्वांचं मनापासून खूप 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 धन्यवाद देते आणि सर्वांचं आम्ही गावित परिवाराच्या वतीने आम्ही आभार मानतो.
या ठिकाणी बोलण्यासारखे अनेक विषय आहेत, परंतु पहिल आज आपण याच दिवशी, आज पहिल्या दिवशी आपल्याला हा विषय संपवायचा नाही, तर आपल्याला या ठिकाणी कामाच्या स्वरूपात आपल्याला सारं काही जे आपले निवडणुकीच्या प्रचारात आपण जे जे आपण लोकांना, जनतेला जे जे आपण आश्वासन दिलेले होते ते ते आपण कामाच्या रूपात आपण ते सर्व करून दाखवणार आहोत, असंच मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगते. आणि खरं तर विशेष आभार, विशेष आभार म्हणजे आपल्या या मतदारसंघातील खास हा विशेष आभार. काटकान काटवांचा जो परिसर आहे, म्हणजे शेलबारीचा जो गट आपला तिथून चालू होतो, तर पार शेलबारी, तर आपला काटवांचा परिसर, तर आपला माळमाथा आणि परिसर तिकडचा शिनबतपर्यंतचा हा जो पूर्व पट्टा आहे, यांचं विशेष विशेष मी आभार मानते. त्याचं कारण आहे आता जनता हातातले कामं, अगदी शेतातले कामं खूप महत्वाचे, ते सोडून सुद्धा आपण आलात आणि या कार्यक्रमासाठी आपण आलात आणि सगळ्यांनी खरोखरच मनापासून सगळ्यांनी खूप काम केलं. अशाच जलद गतीने आणि अशाच इतक्या प्रामाणिकपणे आणि शुद्ध मनाने आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.